आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि या मंत्रालयात दलाली करणारे दलाल सर्व क्षेत्रात शिरून राहिले, या दलालांची SIT चौकशी करणार काय? आणि तिसरं तुमच्याही काळात होते भास्करराव, हे ऐकून घ्या, ह्याला राजकारण करू नका. हा दलाल काँग्रेसचं सरकार असतानाही कार्यरत होता, आताही आहे. तिसरा विषय, याविषयी धोरण ठरवणार काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक मिनिट, भास्करराव एक मिनिट, ज्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न उपस्थित झाला त्या शेतकऱ्यांना हे 64 लाख रुपये आपण कधीपर्यंत परत करणार?
अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय संरक्षण द्यावं जरा, मला उत्तर द्यायचं. अध्यक्ष महोदय, विषय शेतकऱ्यांचा आहे, विषय गंभीर आहे. सॉरी अध्यक्ष महोदय, हे जे ज्या कंपनीचा मालक आहे, ज्याच्यावर गुन्हा झाला आहे, त्यांचं नाव प्रशांत रामदास वराडे करून आहे व इतर 11 हे असे आहेत. यांची माहिती जी घेतली, हे हायकोर्टामधले वकील आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर
चला, बसून बोलू नका. मंत्री महोदय, तुम्ही माझ्याकडे बघून उत्तर द्या.
नाही नाही नाही, मी त्यांचं ऐकत होतो, त्यांचं बसतो पाहिजे तर ते काय सांग सूचना असेल तर ते ज्येष्ठ आहेत, द्या सूचना.
काल नाही काढला.
प्रत्येक मंत्र्याला सचिव आम्ही द्यायचे, OSD आम्ही द्यायचे, PA आम्ही द्यायचे, आता दलाल पण आम्ही देतो, अशी योजना तुमच्याकडे सुरू झाली आहे का? हा माझा प्रश्न आहे.
ही कदाचित मागच्या त्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये असेल, पण आत्ता नाही अशी योजना. तुमचं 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 महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेस दलाल झाले.
नाही नाही, असं नाही चालणार. चला.
अध्यक्ष महोदय, ती जे अध्यक्ष महोदय ती जी संस्था आहे ती
चला आव्हाड साहेब, किती वेळा सांगायचं खाली बसून बोलू नका.
हा सोयाबीनचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे, याच्याकडे लक्ष द्या. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये ही जी फरक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.